हायकोर्टाचे कोल्हापूर खंडपीठ झाल्यानंतर मुंबई न्यायालयाचा कामाचा भार कमी होईल आणि लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल असे लोकप्रतिनिधीच्या समर्थकांनी कायदा हातात घेणे गैर आहे राष्ट्रपती नियुक्त खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे सांगलीमध्ये वक्तव्य कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवलेला आहे लवकरच त्याचे काम सुरू होईल त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयावरील कामाचा भार कमी होऊन या परिसरातील सहा जिल्ह्यातील नागरिकांना लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा राष्ट्रपती नवनियुक्त खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलेला आहे सांगली जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते विधिमंडळाच्या प्रांगणात काल झालेल्या मारा मारामारीच्या प्रकारावर बोलताना ते म्हणाले की यामुळे लोकशाहीचा बुरुजाची अप्रतिष्ठा झाली आहे लोकप्रतिनिधीच्या समर्थकांनी अशा प्रकारे कायदा हातात घेणे गैर आहे असे वक्तव्य ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी पत्रकारांशी बोलताना केले राजकारण्याने प्रसंगी स्वतःचा संसार सोडून सर्वसामान्यांच्या हितासाठी झटले पाहिजे अशी अपेक्षा असते पण असे घडत नाही त्यावेळी राजकारण्यांची प्रतिमा मलिन होत असते असे मत ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलेले आहे सर्वोच्च न्यायालयाने ही बाब स्पष्ट केली नाही कोल्हापूरला बेंच स्थापन करण्यात कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं एक स्थापना होईल असं ते आहेत केलं पण सुरुवातीच्या काळात किती न्यायाधीश नेमले जातील फौजदानीकरता किती राहतील दिवाणीकरता किती राहतील त्या डिव्हिजन बेंच स्थापणार का आणि त्या दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे आज कोल्हापूरला तसं उपलब्ध आहे का याची देखील चाचपणी उच्च न्यायालय करेल पण एक गोष्ट मात्र चांगलीच आहे कोल्हापूर सातारा सांगली आणि मला वाटतं कोकणातील सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या रत्नागिरी सोलापूरही त्याच्यामध्ये आहे सोलापूर तर माझ्यामध्ये सहा जिल्ह्यांचं कामकाज इथे चालवलं जाईल कोल्हापूरच्या बेंचकडे त्याच्यामुळे मुंबईच्या न्यायालयावरचा लोड कमी होईल आणि लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा करायला तुला हरकत नाही अडचणी आहेत ज्यामध्ये वकिलांचं स्टायपंड असेल किंवा पेन्शन असेल किंवा दुसरा विषय असा आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या जी विकटी ह्या भागातली मुलं आहेत त्यांना एक्झामसाठी इकडे औरंगाबाद नागपूर ह्या भागात लावला जातात त्यासाठी आपण काही प्रयत्नशील राहणार आहोत वकिलांच्या बाबतीमध्ये एक वकिलांचा संरक्षण कायदा त्यांचा असावा अशा तऱ्हेची मागणी महाराष्ट्र महाराष्ट्रच्या काही सदस्यांनी देखील केलेली आहे अर्थात या बाबतीत काय मॉडॅलिटी आखता येईल ते बघितलं गेलं पाहिजे ज्याप्रमाणे वैद्यकीय पेशातील होती हल्ले होतात त्या संदर्भातील सरकारने कायदे आणले परंतु वकिलांच्यावरचे हल्ले होतात हे कोणत्या कारणाने या कारणाने असे हल्ले किती झाले आहे ते का घडले याचं देखील निश्चितपणे तपासणी करता येईल आणि त्याबद्दल एकदा स्टॅटिस्टिक मिळाल्यानंतर वकिलांच्या संरक्षणाचा कायदा देखील आपल्याला आणता येईल का याचाच देखील मी अभ्यास केला साहेब विधानसभेमध्ये जो राडा झाला एका आमदारांच्या समर्थकाने असं विधान भवनामध्ये मारामारी केली ते शोभनीय आहे निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील ही बाब स्पष्ट आहे विधिमंडळाच्या आवारात काही व्यक्तींनी तुंबळ मारामारी केली आणि त्यामुळे पर्यायने लोकशाहीचा जो बुरुजतो विधीमंडळ त्याची अप्रतिष्ठा झाली आहे असे प्रकार व्हायला नको होते दुर्दैवाने घडले आणि त्याकरता मुख्यमंत्र्यांनी देखील विधानसभेच्या अध्यक्षांना विनंती केली विधान भवनाच्या क्षेत्रात अशा प्रकारचा त्या अध्यक्षांनी देखील योग्य तो निर्णय घ्यावा आणि माझ्या मते या दृष्टिकोनातून अध्यक्षांनी कारवाई सुरू केलेली दिसते पण आज ही बातमी एक काम करतो होती की दोन्ही पक्षाच्या ज्यांनी होते त्यांचे कार्यकर्ते होते त्यांनी विधिमंडळात दिलगिनी व्यक्त केली पुन्हा त्याच्यावरती मतभेद झाले परंतु ही गोष्ट खरी आहे की कुठल्याही चांगल्या नागरिकास असे प्रकार ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून घेतो त्या लोकप्रतिनिधींच्या समर्थकांनी अशा रीतीने कायदा हातात घेणं हे केव्हाही गैर आहे अर्थात मला खात्री की कायदा या बाबतीत योग्य ती पावलं उचलली आणि बघूया काय होतं ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची मुलाखत आज प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये निवडणूक आयोगावरती आश्रय बनलेले आहेत निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फसला धोंडे आहे असं म्हटलं आणि ठाकरे हा ब्रँड आता कुणीही करू शकत नाही असं म्हटलं नाही असं आहे की मी सध्या राष्ट्रपतींचा प्रतिनिधी होऊन माझी राज्यसभेवरती नियुक्ती करण्यात आली त्यामुळे राजकीय पक्षांचे नेते आणि ने राजकीय पक्ष एकमेकांवर हिकारोप करत असतील तर त्यावरती मी काही दखल देणार घेणार नाही आणि तो माझा भागही नाही कारण मी काही एक उत्तर दिलं त्याच्यावरती तुम्ही प्रतिउत्तर दुसरीकडनं मागा त्याच्यावरती राष्ट्रपतींचा प्रतिन प्रतिनिधी म्हणून राज्यसभेवरती मी इम्पार्शली यामध्ये कुठेही कॉमेंट करणार राजकारणात येतोय राज्यसभेवरती येतोय कसं बघता याकडे मी राजकारण कधी घालणार आहे असं म्हटलं नाही उलट पक्षी राजकारणात असणाऱ्या व्यक्तींना आपला संसार सोडून घरदार सोडून सामान्य माणसाच्या करता हिता करता तो झटला पाहिजे अशी अपेक्षा राजकारण्याकडून असत काही वेळेला असं घडत नाही आणि त्यावेळेला घडत नाही त्यावेळेला राजकारण्याची प्रतिमा ही मलिन होत असते मी माझ्या बुद्धीच्या कोटीप्रमाणे राजकारण हे चांगलं आहे राजकारणामध्ये तुम्हाला कायदे चांगले करता येतात अभ्यास करता येतात ह्या देशाला भक्कमानी एक वेगळं त्याचं वळण देण्याकरता देखील मी माझ्या बुद्धीचा उपयोग करेल एवढंच मी आश्वासन करतो आता तुम्ही कोणत्या पक्षाचे खासदार नाही राष्ट्रपती नियुक्त खासदार त्यामुळे तुम्ही पॉलिटिकल भाष्य करायला हे करताय मी पॉलिटिकल भाष्य कुठे केलेलंच नाही त्याचं पाहताय जपताय खूप कुणा येऊन येईल तरी तुम्ही भाषणात उल्लेख केला जाणार के दुणी दुणी ओ, ना ना, की निवडणुकीच्या दरम्यान मला राजद्रोही देशद्रोही म्हणतो हो माझं दुःख दाखवून मी सांगितलं हां मग तशी दुःख वाटले येणार ना आता आपण त्यात नाही असं आहे बघा ज्या लोकांना कळत नाही ज्या लोकांना बेछूट आणि बेलगाम आरोप करण्याची सवय असते त्यांच्याकडे मी माझ्या स्वभावाप्रमाणे दुर्लक्ष करतो कारण शेवटी सत्य हे विजयी होत असतं त्याच्यामुळे मी त्याला फारसं घेत नाही आणि याबाबतीत अजून मी शपथ घेतली नाही शपथ घेतल्यानंतर बोलतो हे एक आमची शंका आता आपण शपथ घेतल्यानंतर था खासदार म्हणून राज्यसभेत जा तर जे काही विशेष सरकारी वकील म्हणून जे आहे ते तसंच पुढं चालू ठेवता येईल असं आहे शपथ घेतल्यानंतर मी याचं उत्तर तुम्हाला ते